नमस्कार. भावा बहिणीमधील नातं दृढ करणारा सण म्हणजे रक्षाबंधन आणि आज इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. बघा, आमच्या वर्गातील इयत्ता दुसरीच्या सर्व विद्यार्थिनींनी या मुलांसाठी राखी आणलेली आहे आणि मुलांनी त्यांच्यासाठी गिफ्ट आणि त्याचबरोबर गोड खाऊ देखील आणलेला आहे. थोड्याच वेळात आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम इथे संपन्न होईल. रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्व मुली ज्या आहेत त्या आपल्या वर्गातील आपल्या भावंडांना राखी बांधत आहेत. चला बांधा बाळांनो. सर्व धर्म समभाव असणारा आपला हा देश आणि आपल्या या देशामध्ये अनेक प्रकारचे सण उत्सव वगैरे साजरे केले जातात. त्यातलाच हा एक बंधुभाव वाढवणारा सण म्हणजेच रक्षाबंधन इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये इथं संपन्न होत आहे. आमच्या वर्गातील राजवीरने आपल्या सर्व बहिणीसाठी चॉकलेट आणलेलं आहे. आता तो सर्वांना चॉकलेट देणार आहे. बा, सर्वांना वाट. बघा, रक्षाबंधनाचं अतूट नातं सांगणारा रक्षाबंधन हा सण आणि या सणाच्या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांनी काही ना काही आपल्या बहिणीसाठी खाऊ आणलेला आहे. ज्यांनी राखी बांधलेला आहे की नाही, हां, त्यांना तुम्ही एक एक काय गिफ्ट आणला असेल तर द्या बघू आताच. हां, कोण आणलेला आहे? सक्षम, तू दे. बघा, सक्षमनं गिफ्ट पॅकिंग आणलेलं आहे. ओके, तिघी जणांसाठी आणलायस काय? आणि त्याचबरोबर अर्णवने देखील शरण्यासाठी पेन आणलेला आहे. तसेच हां, इकडं बघा, मी देखील ह्या सर्व मुलांसाठी बर्फी आणलेली आहे. बघा, हां बाळानो, कोण बर्फी वाटणार आहे? हां, वाट. माझ्याकडून सर्व विद्यार्थ्यांसाठी पहिल्यांदा मुलींना वाट. हां, तसंच वाट, हात काढ रे बाळा. हां, त्याचबरोबर बघा इथं, हां, आमचा हा छोटा समर्थने देखील पेन आणलेला आहे बघा, आणि तो पेन सईला मिळालेला आहे. आणि रुद्र देखील काहीतरी कॅडबरी आहे वाटतं, माईला ते मिळालेलं आहे. ओके.
सानिध्य सर्वांना बर्फी वाटत आहे. सानिध्य, जा, फास्ट जा. हां, मुलांना पण दे आणि मुलींना पण दे, दोघांना पण दे. जा फास्ट. अशा पद्धतीने हा एक छोटासा रक्षाबंधनाचा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाच्या निमित्ताने गोड खाऊ मिळालेला आहे. मुलांच्याकडं पण गोड खाऊ आहे बघा. खूप छान माझे विद्यार्थी दिसत आहेत. खूप छान हसतायत. चेहरा बघा, हसरा आहे का तुमचा चेहरा? हां, सर्वजण खुश आहात ना? ओके, ठीक आहे. आता खाऊन टाका ते खाऊ खावा आणि चला जागेवर बसा.